हेच वय असतं, हाच काळ असतो. याच काळामध्ये प्रेरणा पेरता येतात, याच काळामध्ये उर्मी भरता येतात, याच काळामध्ये मनगट मजबूत करता येतात, मन घडवता येतात. काहीतरी करू पाहण्याची, करून दाखवण्याची, घडवण्याची, घडवू पाहण्याची जिद्द याच काळामध्ये पेरली जाते. आणि हेच विलक्षण कार्य जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था करते, हे अत्यंत महत्वाचं आहे. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. हवं ते बनवता येतं, हवं ते घडवता येतं. तुम्हाला डॉक्टर बनायचं आहे बनू शकता, इंजिनियर बनायचं आहे बनू शकता, शास्त्रज्ञ बनायचं आहे बनू शकता, अभिनेता बनायचं आहे बनू शकता, क्रिकेटपटू, नाटककार, जे हवं ते. ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडा मांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो. फक्त माती ओली हवी आणि वय संस्कारक्षम हवं. योग्य वेळी जर योग्य ते मिळालं तर माणसं हवी तशी घडवता येतात. हा या निसर्गाचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. मी निलेशजी सांबरे यांचं कौतुक यासाठी करतो की आपण या विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य ते देत आहात, हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं. सांबरे साहेब, आपण किती मोठं काम करताय आपल्याला माहिती नाही. आपण फक्त मुलं शिक्षित करतात असं नव्हे, आपण समाज घडवत आहात. या मुलांच्या वाट्याला योग्य वेळी योग्य ते देत आहात. जी यातली मुलं कुणी कलेक्टर होईल, कुणी पोलीस प्रमुख होतील, कुणी तहसीलदार होतील, कुणी डॉक्टर होतील, कुणी इंजिनियर होतील, हे जसं आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो, कदाचित ज्या भागामध्ये तुम्ही काम करता आहात त्या भागामध्ये जर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था नसती तर कदाचित त्याच भागातली काही पोरं तुम्हाला तुरुंगात दिसली असती आणि ती सांगत असती, जर आमच्या वाट्याला ही संस्था आली असती तर आज आम्ही असे घडले नसतो. समाजातलं हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे. सगळ्यात वेळ फार महत्वाची असते, फार महत्वाची. पण काही लोकांचा वेळ सरत नाही आणि काही लोकांना वेळ पुरत नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ वाचवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून थांबवता येत नाही. तो त्याच्या गतीनं चालत राहतो. ज्याला वेळेचं मोल आणि महत्व कळालं, ज्यांनी क्षण पकडला, त्या क्षणाची ज्याला संधी करता आली, संधीचं ज्याला सोनं बनवता आलं, त्याला आयुष्य घडवता आलं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपल्या पोरांना पहिली गोष्ट जर समजावून सांगायची असेल तर त्याला त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा, त्याला त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचं, वेळेचं महत्व समजावून सांगा. प्रत्येकाला सारखाच वेळ मिळतो असं नाही. निलेशजी सांबरेंनी प्रचंड मोठं वैभव उभा केलंय, हा मग करणारच, त्यांना दिवसाचे 48 तास मिळतात. आपण सामान्य माणसं, आपल्याला 24च तास असतात.
नाही हो, ते मोठे झाले कारण त्यांना 48 तास, आम्ही मागं राहिलो कारण आम्हाला 24 तास नाही. प्रत्येकाला 24 तासच मिळतात, पण मिळालेल्या वेळेचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या मुलांना सांगा की तुझ्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण त्याचा अचूक वापर तुला जगण्यासाठी करता आला पाहिजे.